इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संकल्प यात्रेच्या माध्यमातून शहर व ग्रामीण भागातील नागरिकांना केंद्र शासनाच्या सर्व अनुदानाच्या योजना सर्वसामान्य घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी उपक्रम राबवला आहे. या योजनांचा लाभ घेऊन नागरिकांनी प्रगती साधावी असं आवाहन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. शिरोळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमदार यड्रावकर यांच्या हस्ते संकल्प यात्रेचं फीत कापून शुभारंभ करण्यात आला. विकसित भारत संकल्प यात्रेच्या निमित्तानं केंद्र शासनाच्या लाभाच्या मंजूर योजनांच्या पत्रांचं वाटप आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आलं. शिरोळ नगर परिषदेच्या वतीनं केंद्र शासनाच्या विविध शासकीय योजनांची माहिती देऊन मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांनी स्वागत केलं. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राबवलेल्या योजनांची माहिती LED स्क्रीनद्वारे दाखवण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव, मुकुंद गावडे, नरेंद्र माने, रावसाहेब देसाई, पंडित काळे, प्रकाश माळी, महेश देवताळे, नितीन शेट्टी, पृथ्वीराज माने देशमुख, श्रीवर्धन माने देशमुख, सुनील देशमुख, अमर माळी, धनाजी कोळी, चेतन पवार, कुमार चौगुले, डॉक्टर दगडू माने यांच्यासह नगर परिषद, शिरोळ तहसील, शिरोळ पंचायत समिती कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी तसेच शालेय विद्यार्थी उपस्थित होते.